आज आपण घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये Sandwich बनवणार आहोत. अगदी खरपूस Sandwich असतं ना ते. रेसिपीला सुरुवात करूया. आधी साहित्य बघूया. 4 ब्रेड घेतलेत, 1 बटाटा, 1 कांदा, 1 टोमॅटो, काकडी, पुदिन्याची चटणी आणि मीठ घेतलं आहे साधं. इथे तुम्हाला ज्या आवडत असेल त्या तुम्ही घेऊ शकता, कुठलीही भाजी घ्या तुम्ही. आता इथे मी 2 ब्रेड घेतलेत, याच्या साईडच्या कडा मी काढणार नाही आहे, तुम्हाला जर हवं असेल तुम्ही काढू शकता. मेल्ट केलेला बटर आहे तो लावून घेते. बटर आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. दोन्ही ब्रेडला लावून घेतलं, त्याच्यानंतर पुदिन्याची चटणी लावणार आहे. तिखटाचं प्रमाण सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करा. दोन्ही ब्रेडला छान अशी चटणी लावून घेतली आहे. त्याच्यानंतर काकडीचा लेअर लावून घेते. काकडीसुद्धा अगदी पातळ कापायची आपल्याला, कांदासुद्धा पातळ कापायचा आहे, गोल. बटाटा, उकडलेला बटाटा आहे. आणि टोमॅटो. टोमॅटोमधल्या बिया जर तुम्हाला ठेवायच्या नसतील ना तर तुम्ही काढू शकता. मी असंच ठेवलं आहे. आणि आता थोडंसं चवीपुरतं मीठ घालते. हे साधं काळं मीठ आहे. आता या प्रकारे ब्रेड बंद करून घेतला आहे मी. इथे मी टोस्टर घेतलं आहे, त्याला बटर लावलं आहे आणि गॅस चालू नाही केला मी अजून. आधी ब्रेड ठेवते आणि मग गॅस चालू करते. आता हे आपल्याला दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. खरपूस भाजल्याने चवीला छान लागतं. आता हे आपल्याला दोन्ही साईडने खरपूस असं छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. आता हे मी काढून घेते. दुसरं Sandwich लावून घेते आधी. आणि आता तुम्हाला ह्याचा आवाज ऐकवते, किती मस्त खरपूस झाले ते.
कट करून घेते. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही कट करू शकता. मी ते बाहेर जे स्ट्रीट बाहेर गेल्यावर आपण जसं sandwich खातो ना त्या पद्धतीने कट करून घेणार आहे. स्ट्रीट स्टाईल कट करून झालेलं आहे. आता ह्याला मस्त बटर आणि पुदिन्याची चटणी लावते. जेव्हा sandwich गरम असतं त्यावेळेला बटर लावलं ना की तो छान असा मेल्ट होतो आणि तोंडात एकदम छान लागतं म्हणून. पुदिन्याची चटणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. मी जास्त लावली आहे इथे, कारण की मला तिखट झणझणीत हवं होतं म्हणून. या पद्धतीने माझी पुदिन्याची चटणी लावून झालेली आहे. मस्त गरमागरम बाहेर भेटतं तसं sandwich तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.